प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या होणाऱ्या 24 जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मुक्ताला चक्कर आलेली असते आणि ती बेशुद्ध होऊन खाली पडते. तेव्हा आता सागरला खूपच टेन्शन आलेलं असते. तेव्हा आता सागरने मुक्ताला पाहण्यासाठी डॉक्टरांना घरी बोलवून घेतलेले असते. आता डॉक्टर मुक्ताला चेक करतात आणि ते म्हणतात की मुक्ता ही लवकर शुद्धीवर येईल आणि जर ती शुद्धीवर लवकर आली नाही तर तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट करून घ्यावं लागेल. तेव्हा आता सागर आता इकडे खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तेव्हा आता सई आता सागरजवळ जाते आणि ती त्याला म्हणते की बाबा, तू बिलकुल टेन्शन घेऊ नको आणि मुक्ताई लवकरच बरी होणार. माधवी आजीने म्हटलेलं आहे की प्रेयरमध्ये खूप ताकद असते आणि जर आपण देवी आईसमोर प्रार्थना केली आणि आपण प्रेयर केली तर नक्कीच मुक्ताई बरी होईल, असं आता सई आता सागरला म्हणत असते. तेव्हा आता सागर आता देवी आईसमोर जातो आणि तो आपल्या हातामध्ये जळता दिवा हातामध्ये घेतो आणि तो म्हणतो की हे एकविरा आई, मी आजपर्यंत तुला कधीच काही मागितलेलं नाही आणि आज मी तुला एकच मागतो की तू माझ्या बायकोचे प्राण वाचव आणि तिला लवकरात लवकर बरं कर, असं आता सागर एकविरा आईसमोर तो देवी आईसमोर प्रार्थना करीत असतो. आता हे सर्व काही आता सावनी हे मागून हे पाहत असते आणि ती म्हणते की सागर देवी आईसमोर प्रार्थना करत आहे आणि हे कसं काय आणि हा एवढं सर्व काही कसं काय करू शकतो आणि याला मुक्ताची एवढी काळजी कशी काय, असं सुद्धा आता सावनी म्हणते आणि तिला खूपच विचार येत असते आणि सर्व काही ती मागून बघत असते. आता इकडे मागून आता स्वाती येते आणि ती म्हणते की भाई भाई, मुक्ता शुद्धीवर आलेली आहे आणि लवकर चल. आता इकडे सागर आता खूपच आनंदी होतो आणि तो देवी आईसमोर प्रार्थना करतो की तिने मुक्ताला बरं केलेलं आहे म्हणून. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार आहे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.